लोक नाही बघ.
आत्ता ना आमच्यामध्ये ह्या गोष्टीवरून वाद चाललाय.
आहे की ह्या गडावर त्या गडावर म्हणजे ह्या गडावर असं एक मध पुढच्या गडावर असं खणीत असं एकदम मोठं हे आहे.
आम्ही इथं आता नाश्त्यासाठी थांबलोय. मस्तपैकी झाडाखाली नाश्त्यासाठी थांबलोय. वर मस्त मोठंच्या मोठं असं झाड आहे बघा, कसलं मोठं झाड आहे. आणि ह्या झाडाखाली ना आम्ही नाश्त्यासाठी थांबलोय. तर आता प्रश्न असा आहे की मला ना ह्यांनी एवढं चालवलंय, एवढं चालवलंय का, तर ना जास्त चालल्यानंतर आपण म्हणतो ना कंटाळा आला, आता चला घरी जाऊया.
लंडन बस बघितला काय?
हा शब्द ऐकण्यासाठी की बाबा चला घरी जाऊया,
लंडन बस.
कुठे तिकडे समोर
ह्याच्यासाठी गाडी ना अशी लांब कुठेतरी लावतात आणि चालवतात, असं ह्यांचं चाललंय.
असेल. काय त्यात बसायचं?
बस कुठे बसण्याचं अट्रॅक्शन आहे.
बघते तरी कंटाळली.
ती टाटा मॅजिकची गाडी आहे.
आम्ही तर रोज
विषय चाललाय लंडन बसचा.
एन्जॉय बसमध्ये बस.
तेच मला कोल्हापुरात येऊन लंडन बसमध्ये बसतात, त्यापेक्षा रंकाळ्यावर बसावं.
अच्छा, रंकाळ्यावरती. हा, मला ती मगाशीच म्हणत होती की मम्मी रंकाळ्याला जायचंय. म्हणजे एक झाले की एक फरमाईशी सोडायचीच आहे ना.
नाही, मला आवडतं रंकाळा.
तर आले की चालत फिरायचं, निसर्गाची मजा घ्यायची.
आम्ही फिरलो ना आता चालत
पन्हाळा त्याच्यासाठी आहे.
चालत फिरलो, पण तुम्ही,
लंडन बसमध्ये लंडनला जाऊन बसायचं.
मग तेच मी बोललो मम्मीला, त्या त्या जागेला जाऊन ती ती वस्तू करायची.
अरे पण तुम्ही अशा अशा वेळेला तुम्ही चालण्यासाठी आणलाय की आता एवढं कडक ऊन आहे.
नाही नाही, इथे सावली किती, झाडे किती आहेत बघा.
आत्ता सावलीला आणला तो.
हा मग आता सगळीकडे ऊन नाही आहे, गडावर भरपूर झाडं आहेत, भरपूर सावली आहे.
ते फिर
कारणं असतात फक्त.
इकडे येऊन मग मी लंडन बसमध्ये बसतात, मग इकडे येऊन बर्गर पिझ्झा खातात काय?
ते गेल्यावर पन्हाळा बसमध्ये बसत असतात.
इथं बर्गर पिझ्झा काय भेटत नाही.
तेच ते खातात काय सांग? मिसळच खातात ना कोल्हापुरात येऊन. मग इथं कशाला बसताय लंडन लंडन?
कोल्हापूरची मिसळ
मिसळ नाद करत असतात.
आपल्या
मामा काय कांदावी सांगितलं.
मी मिक्समध्ये आता गरमागरम काहीतरी बनवत आहेत ते त्यांना सांगितलं जे गरम आहे ते द्या म्हणून, बघू आता. आणि स्पेशल चहा सांगितलाय, तर मामा आणून दिल्यानंतर बघू काय आणून देतात ते. भक्ती गेले विचारायला काय बनवलात की नाही.